महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईंसाठी अत्यंत महत्त्वाची. काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. अंगणवाडी सेविकांना मिळणार नवीन मोबाईल. मुंबई, राज्याच्या महिला व बालविकास विभागाने अंगणवाडी सेविका, मदतनीस यांच्यासाठी तब्बल 154,72,66,054 इतक्या किमतीचे मोबाईल खरेदी केले आहेत. या रकमेतून 1,14,974 मोबाईल उपलब्ध झाले आहेत. पोषण अभियानांतर्गत ठरवण्यात आलेले उद्दिष्टे साध्य करण्यासाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून रिअल टाईम मॉनिटरिंग हा उपक्रम 2018-19 या आर्थिक वर्षात सुरू करण्यात आला आहे. यात राज्यातील सर्व अंगणवाडी सेविका व मुख्य सेविका, तांत्रिक मनुष्यबळ यांच्याकरिता स्मार्टफोन खरेदी करण्यात. मानधनवाढ आणि निवृत्तीवेतन ग्रॅज्युटीबाबत सरकारने अधिसूचना काढावी या मागणीसाठी आशा सेविकांनी सोमवारी आझाद मैदानात आंदोलन केले.